प्रसिद्ध सोन्याचे उद्योजक डॉक्टर रोहित पिसाळ यांची वणी येथे सदिच्छा भेट. वणी येथे प्रसिद्ध सोन्याचे उद्योजक डॉक्टर रोहित पिसाळ यांनी भेट दिली. वणीतील सामाजिक तसेच विविध क्षेत्रात काम करणारे यावेळी उपस्थित होते. यावेळी त्यांचा सत्कार अनिल गांगुर्डे, गणेश खरे, राहुल गांगुर्डे, प्रणव गांगुर्डे, दिगंबर पाटोळे यांनी केला. डॉक्टर रोहित पिसाळ हे एक उद्योजक आहेत आणि त्यांना गोल्डमॅन म्हणून ओळखले जाते. ते पिसाळ ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज आणि क्षुषा gold clothing and Pisal underwater gold mine या कंपन्यांचे मालक आहेत. त्यांची कंपनी अंडरवॉटर गोल्ड मायनिंगमध्ये वा जगातल्या मोजक्या तीन कंपन्यांपैकी एक आहे, कारण ते सोने आणि सोन्याच्या व्यवसायात मोठ्या प्रमाणावर कार्यरत आहेत. त्यांच्या मते सोने बौद्ध धर्माचा एक भाग आहे आणि त्यांचा संबंध ऐतिहासिक संशोधनाशी आहे. अंडरवॉटर गोल्ड मायनिंग ते अंडरवॉटर गोल्ड मायनिंगमध्ये समुद्राखालून सोने काढणे एक अग्रगण्य उद्योजक आहे. या क्षेत्रात फक्त तीन कंपन्यांना परवाना मिळालेला आहे. त्यांची कंपनी त्यापैकी एक आहे. त्यांची कंपनी जगातील तिसरी सर्वात सो मोठी सोन्याचे उत्पादन करणारी कंपनी असल्याचा दावा केला जातो. डॉक्टर रोहित पिसाळ हे व्यवसायासोबतच सामाजिक कार्यातही सक्रिय आहेत. त्यांनी बुद्धिझम अर्बन मल्टिपल निधी लिमिटेड या बँकेची स्थापना केली आहे आणि या माध्यमातून तळागाळातील बौद्ध समाजाचा विकास होईल असे त्यांनी माझा पैसा माझा समाज आपली बँक असे घोषवाक्य करून बँकेची स्थापना केली. त्यात त्यांनी पहिले खाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने उघडलेले असून नफ्याचा काही भाग या खात्यात टाकून समाज समृद्ध करण्यासाठी वापरला जाईल असं त्यांनी सांगितले. व्यावसायिक प्रवाहात या समृद्ध व्हावे यासाठी मी प्रयत्नशील आहे असं जमा झालेल्यांना त्यांनी सांगितलं. ते आंबेडकरवादी विचारांचे समर्थक आहेत आणि समाजातील लोकांच्या उत्थानासाठी ते प्रयत्नशील असतात. एन सी एन न्यूजसाठी अनिल गंगुर्डे, वणी.